आठ वर्षात दोन भीषण स्फोट, या स्फोटांनी बसलेले हादरे, वर प्रदूषण ओकणाऱ्या रासायनिक कंपन्या, बांधकामात वापरलेलं निकृष्ट दर्जाचं साहित्य, याचा परिपाक म्हणजे dombivli M I D C मधील इमारती आता अवकाळी खंगत चाललेल्या आहेत. इमारतींची होणारी पडझड थांबवण्यासाठी वारंवार रिपेअरिंगची कामं रहिवाशांना करावी लागत असून त्यामुळे ते भयंकर त्रस्त झाले आहेत. आता या सर्वांना एकच आशेचा किरण आहे, तो म्हणजे पुनर्विकासाचा. मात्र एम I D C प्रशासनाचा याला प्रखर विरोध आहे. वारंवार कराव्या लागलेल्या रिपेअरिंगला कंटाळून अखेर काही इमारतीमधील रहिवाशांवर आपल्या हक्काची घरं सोडून स्थलांतरित होण्याची वेळ आलेली आहे. ही आहे M I D C Milapnagar भागातील गणाधीश सोसायटी. अवघ्या अठ्ठावीस वर्षात या इमारतीला ही अवकळा आली आहे. रिपेअरिंग करून करून कंटाळलेले आणि पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत असलेले रहिवासी आता हळूहळू येथून पांगू लागले आहेत. स्वतःची हक्काची घरं सोडून यांना भाड्याच्या जागांमध्ये अथवा नवीन घरांमध्ये आसरा घ्यावा लागत आहे. Dombivli M I D C भागातील अनेक इमारतींची अवस्था ही अशाच प्रकारची झाली आहे. प्लॅस्टर पडून उघडी झालेली बांधकामं, त्यातून डोकावणाऱ्या गंजलेल्या सळया, भेगा पडलेल्या इमारती, हे चित्र आता बहुतांशी एम I D C मधील इमारतींमधून दिसून येत आहे. या सर्व प्रकरणाबाबत जनवाणीने नागरिकांशी बातचीत केली आणि या प्रकाराबाबत त्यांची मते जाणून घेतली.
ही जी सोसायटी तुम्ही बघताय ती गणाधीश नावाची सोसायटी आहे. ही ह्या सोसायटीमध्ये ही अठ्ठ्याण्णव साली बांधलेली सोसायटी आहे. या सोसायटीमध्ये दहा दहा जणांचं कुटुंब राहत होतं. आजच्या घडीला फक्त तीन जणांचंच कुटुंब राहत आहे. याचं कारणही हेच आहे. ह्या सोसायटीची जी जर्जर अवस्था झाली आहे ती आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलीच आहे. जे सोडून गेलेले आहेत ते कुठेतरी भाड्याने घर घेऊन राहत आहेत किंवा त्यांनी नवीन घरं घेतलेली आहेत. ह्या सोसायटीचे प्रयत्न चालू आहेत रिडेव्हलपमेंटसाठीचे, परंतु समस्या तीच आहे. जे मेंबर्स आहेत ते वाढवून मिळत नसल्यामुळे ही सोसायटी आता अधिकाधिक खंगत चालली आहे. सध्या जे तीन मेंबर्स या सोसायटीमध्ये अजूनही तग धरून आहेत. त्यापैकी आपल्यासोबत आता पद्माकर उपाध्याय आहेत. तर सर, मला सांगा की आपण या आता जी रिडेव्हलपमेंट एम I D सीमध्ये जे रखडलेलं आहे आणि त्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर वाचा फोडण्यासाठी म्हणून आपण एक व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही ही जी आता तुमची सोसायटीची अवस्था आपण आता व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतली, ते साधारणतः कधीपासनची झाली आणि आजची परिस्थिती काय आहे, किती लोक राहतात या सोसायटीत,
असं साधारण एक आठ दहा वर्षातच अलीकडं अशा बऱ्याचशा अशा भेगा गेल्या आहेत. काही ठिकाणी असं खत पडलेलं आहे. असं वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या सगळ्यामध्ये घ रूममध्ये जर पाहिलं ना तुम्ही तर सगळीकडे अशी क्रॅचेस गेलेले आहेत. म्हणजे बिल्डिंग आत्ता पडते का उद्या पडते अशी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे राहण्या सध्या ला राहण्याचं लायकीच नाही. आम्ही सुद्धा आता दोन तीन महिन्यात इकडे तिकडे पावसाळ्यापूर्वी शिफ्ट व्हायचा विचार करतोय. आणि आम्हाला काय वाटलं आता काहीतरी निर्णय होईल काय तर, पण आज अद्याप अजून काही झालेलं नाही. आता बघू, आता वाट बघत ब पाहणे, दुसरा काय पर्याय नाही त्याला.
किती वर्ष झाले तुम्ही एम I D सीकडे अप्रोच झालेला की रिडेव्हलपमेंटसाठी म्हणून?
आता आमच्या सोसायटीमार्फत प्रयत्न चालू आहे, पत्रव्यवहार चालू आहे. म्हणजे आमची सोसायटी तसं प्रयत्न करते. जर परवानगी मिळाली तर सगळ्यांचाच फायदा होईल त्याच्यामध्ये, सगळ्यांनाच हे होईल म्हणजे. आणि आता आमचे वय असे आहे की अशा वेळेला आम्हाला बाहेर कोण लोन देणार नाही किंवा आमचं आम्हाला सगळं उभं करायचं म्हणजे अवघड परिस्थिती आहे. कारण परत कर्ज कोण देणार नाही, कर्ज कर्ज फेडणं पण अशक्य आहे.
स्वतःचा पैसा लावून करून,
असं अशी परिस्थिती आहे ना.
त्यामुळे वाढीव मेंबर मिळणं,
झालं तर चांगली गोष्ट आहे. असं ह्या आशेवर आम्ही आता राहतोय इथं सध्या, काय तर होईल अशा ह्याच्यावर.
म्हणजे तुम्ही वाढीव मेंबर द्या, पण मग तुम्ही याचं सोसायटीचं प्लास्टर वगैरे काम करून घेतलं का?
हो, दोन तीन वेळा केलेलं आहे तसं प्लास्टरचं काम, रंगकाम वगैरे आम्ही केलेलं आहे.
अच्छा, पण परत तीच परिस्थिती आली का?
आतून बाहेरून आम्ही वर सगळ्यांनी प्रत्येकाने दोनदा तीनदा असं खर्च केलेला आहे. आतून बाहेरून प्लास्टर करणं, ते रंगकाम करणं, डागडुजी जी काय आम्ही जे आवश्यक असेल त्या त्या वेळात केलेलं आहे. म्हणजे त्या बाबतीत कुठं हे नाही. पण आता त्याचं बांधकाम जर निकृष्ट झालेलं आहे आत आतलं, त्यामध्ये आता ही ही अवस्था झाली आहे बिल्डिंगची.
एम I D C पुनर्विकासासाठी ज्या काही अटी शर्ती लावत आहे त्याच्यामुळे dombivli M I D C मधील नागरिक प्रचंड हैराण झालेले आहेत. त्यांना पुनर्विकास करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. अनेक सोसायट्या ह्या तीस वर्षापेक्षा बांधून पुढे झालेल्या आहेत, जीर्ण अवस्थेत आहेत. अनेक काही काही सोसायटीतली लोकांनी तर त्यांच्या सोसायटी घरं सोडून दुसरीकडे राहायला सुद्धा गेलेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आता लोकांना, एम I D सीतल्या लोकांना काय काय अडचणी या संदर्भात भेडसावत आहेत ते जाणून घेण्यासाठी म्हणून जनवाणीने हा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यासोबत आता जी तुम्ही श्रीराम प्रेरणा सोसायटी बघत आहात त्याचे पदाधिकारी आहेत, शिवाय बाजूच्या सोसायटी, सर आपलं नाव काय सोसायटी? मृणाल सोसायटी जी आहे त्यांचे सुद्धा पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. तर सर, आपण जो आता प्रयत्न करत आहोत की हा विषय dombivli M I D सीचा जो पुनर्विकासाचा प्रश्न रखडलेला आहे किंवा ज्यांना पुनर्विकास करायचा आहे त्यांना ज्या अडचणी भेडसावत आहेत त्याची वाचा फोडण्यासाठी आपण हे करतो, तर काय नेमक्या अडचणी तुम्हाला सोसायटी म्हणून जाणवत आहे?
अ, मुख्य म्हणजे इथे टेनामेंट डेन्सिटी वाढवता येत नाही. आहे त्या मेंबरमध्येच तुम्हाला बिल्डिंग बांधावी लागते आणि अ, तर हे सगळं करताना की त्या सभासदाकडे एव- अ, ची आर्थिक परिस्थिती तेवढी नाही आहे, कारण आता इथे एम I D सीत बरेच सिनियर सिटीजन राहतात आता आणि त्याच्यामुळे अ, होतं काय की एवढा पैसा उभा कसा करायचा? टेनामेंट डेन्सिटी वाढवता येत नसल्यामुळे बाहेरून कोणीच म्हणजे छोटा बिल्डर पण अ, इकडे येऊन अ, प- पुनर्विकास करू शकत नाही. शिवाय ह्या सगळे प्लॉट लीजमध्ये असल्यामुळे सगळा त्यावर एम I D सीचा होल्ड आहे, पण एम I D C सुविधा काहीच देत नाही इथल्या सोसायट्यांना. अ, तर त्याच्यामुळे हा एक फार मोठा प- प्रश्न येतो इथे की इमारत पुनर्विकास अ, करायची तरी कशी? तर याच्यावर एम I D सीने काहीतरी अ, ठोस निर्णय घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
आता नेमक्या काय काय समस्या जाणवतात? म्हणजे तीस वर्ष झाली आहेत, कामं का काढावी लागतात सोसायट्यांची, काय त्याच्या त्याच्यामुळे नेमके काय प्रश्न निर्माण झाले?
सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे की कोणालाही पुनर्विकास नाही झाला तरी चालेल, पण बिल्डिंगची कंडिशन ठीक असेल तर. बिल्डिंगची कंडिशन ठीक नाही, त्यामुळे नाईलाजास्तव पुनर्विकासाचा विचार करावा लागतो. प्रत्येकाच्या घरात वरनं छत तरी पडतं, प्रत्येकाच्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये कॉलम खराब झालेले आहेत, लिकेज आहे आणि त्यामुळे सगळी जी आतली जी कॉन्क्रीट किंवा आतले जे सळ्या आहेत त्या सगळ्या गंजलेल्या आहेत. त्यामुळे कितीही तुम्ही कामं केली घरातली तरी ती दोन वर्षाच्या वरती टिकत नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही खर्च करता आणि धास्ती काय असते, कधी झोपलेला असताना पडलं काही डोक्यावरती, माणूस गेला, अजून कुठेही असं झालेलं नाहीये, पण अक्षरशः कधीही कधीही पडताना बघितलेलं आहे. दिवसभरात प्रत्येक आमच्या घरातल्या म्हणजे बारा जणांपैकी प्रत्येक बारा जणांनी दोन दोन वेळा तरी खर्च केलेला आहे. इंटिरियर केलं किंवा प्लास्टरिंग रिप्लास्टरिंग केलं, बाहेरनं काय आतनं काय, पण तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. त्यामुळे नाईलाज असतं की आता हे पाडून नवीन करायचं का, कारण भीती आहे. आणि जसं यांनी सांगितलं की पंचवीस तीस वर्ष लोक राहतात, त्यामुळे जे कमवणारे होते ते आता सगळे रिटायर झालेले. पैसा कुठनं उभा करायचा? रिडेव्हलपमेंट करायचं, एम I D C redevelopment करायला नाही म्हणणार नाही, पण ते टेनामेंट सिटी वाढवून देत नाही. त्यामुळे आहे त्याच लोकांनी जर बांधायचं तर तेवढा परत खर्च प्रत्येकाला पेलवतोच असं नाही. त्यामुळे दोन तीन जण जरी नाही म्हणाली तर मग ते, आणि काही जणांचे आता कसं आहे की कमवता माणूसच नाहीये, मग त्या समजा विडो आहेत तर त्या कुठनं देणार पैसे? त्या पण तर साठ सत्तरचे आहेत. मग अशा ह्याच्यात पूर्ण बिल्डिंग रखडते, एवढा पैसाच नाही. आणि जर टेनामेंट सिटी वाढवून नाही दिली तर हा पूर्णच्या पूर्ण M I D C area प्रॉब्लेममध्ये आहेच. आणि सगळ्या बिल्डिंग ऑलमोस्ट सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस अशा वर्ष झालेले आहेत. मग एक दोन वर्षात त्या पण सगळ्या ज्या नाहीत त्या पण तीसच्या वरती जातील. तीस नंतर तर कोणाची रिक्वायरमेंटच नसते की बाबा कोणाला जाऊन चौकशी करा किंवा काही आम्हाला बांधायचं आहे. तीस नंतर वर्षानंतर रिडेव्हलपमेंट करता येते असा कायदाच सांगतो. पण प्रॉब्लेम असा येतो की तुम्ही इथे स्वतःच पैसे पन्नास साठ लाख घाला तर तेवढी कॅपॅसिटी नसते, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे.
आपण आता नोसिल जी एम्प्लॉईज सोसायटी आहे तिथे आलेलो आहे. ही सोसायटीला आता जवळपास बत्तीस वर्ष झालेली आहेत. ते सुद्धा त्यांच्या सोसायटीची अवस्था सुद्धा आधी जे तुम्हाला दाखवलेलं आहे एम I D सीच्या सोसायटी तशासारखीच झालेली आहे. अनेकदा प्लास्टर वगैरे करून तात्पुरती त्यांनी सोसायटीची डागडुजी केलेली आहे, परंतु ती संपूर्ण सोसायटी आता प्रतीक्षेत आहे रिडेव्हलपमेंटच्या. तर आपल्यासोबत त्या सोसायटीचे मुळे म्हणून आहेत. तर नेमकं काय तुमचं म्हणणं आहे, तुम्ही काय पाठपुरावा केलाय का या संदर्भात रिडेव्हलपमेंटच्या?
रिडेव्हलपमेंटच्या म्हणजे आम्ही वाट बघतोय फक्त की बाबा कोणी बिल्डर इकडे येतील आणि एम I D C काय परमिशन देईल त्यांना, त्या हिशोबाने आम्ही वाट बघत होतो. कारण आम्ही म्हणजे स्वतःहून असं काही रिडेव्हलपमेंटला जाऊ शकत नाही की एफ एस आय मिळाल्याशिवाय कुठला बिल्डर हातात घ्या घेणार नाही. त्यामुळे आम्ही आमचं डेव्हलप करणं म्हणजे अवघड आहे, कारण सगळे रि रिटायर पर्सन आहेत सगळे आता इथे, त्यामुळे ते पॉ पॉसिबल होणार नाही. म्हणून आम्ही वाट बघतोय की बाबा कोणीतरी एम I D सीकडनं हे करून एम I D सीने इंटरेस्ट घ्यावा त्यामध्ये आणि त्यामध्ये काहीतरी हे प्रोजेक्ट जर सक्सेस केलं तर चांगलं होईल.
असं प्रत्यक्षात असं वाटतं की M I D C L देखील यांच्याकडनं आपल्याकडनं त्यांना पैसा वगैरे सगळं मिळेल आणि एम I D सीची परिस्थिती पण चांगली होईल, पण का मिळत नाही आहे, का वाढवून मिळेल? प्रत्येक इलेक्शनच्या आधी असं वाटतं की आता एफ एस आय वाढवून मिळेल आणि मग इकडे आपल्याकडे सगळं जोरदार हे चालू होईल. पण मला कारण नीट कळत नाही की हे सगळं सगळ्यांना फेवरेबल असून देखील एफ एस आय का वाढवून मिळत नाही. पण आता या सगळ्या ज्या बिल्डिंग्स आहेत त्या पंचवीस तीस वर्ष होऊन झालेली आहेत आणि या सगळ्याच बिल्डिंग वेगळी काय ना काय ते रिपेअरिंग किंवा एक त्यांचे जनरेशन असं एक होऊन गेलेले आहे आणि मला वाटते रिडेव्हलपमेंट करायची आता जरूर आहे, कारण आपल्या खर्चानं आहे त्याच फ्लॅटमध्ये जर दुरुस्त करायची ठरवली तर जवळजवळ न- आत्ताची जी कॉस्ट आहे तेवढीच कॉस्ट आम्हाला आणखी पडेल. म्हणजे प्रत्येकाला पन्नास साठ लाख खर्च करून त्यांना त्या आहे तेवढाच एरिया मिळेल. त्यापेक्षा रिडेव्हलपमेंट केलं तर बाहेरचे बिल्डर येतील, त्यांना काही एफ एस आय वाढून मिळालं तर त्यांचे त्यांना पण अ, थोडाफार प्रॉफिट होईल आणि हे जोरदार रिडेव्हलपमेंट ह्या भागात सगळीकडे चालू होईल आणि ते लवकर व्हावं.
एफ एस आयचा नाही, हा इथे टेनामेंटचा प्रॉब्लेम खूप आहे, म्हणजे मेंबर्स वाढवून दिले जात नाही.
हो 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 तोच तो आहे. आता त्याला एक्झॅक्टली टेक्निकल हे काय माहीत नाही, पण सध्याच्या ह्याच्यात असं म्हटलं जातं की इथं जर आमच्या सोसायटीत छत्तीस लोक आहेत तर तुम्ही पाहिजे तर हे रि रिडेव्हलप करा, पण ते छत्तीस लोकांनाच मिळेल.
आणि मग तो प्रत्यक्ष प्रत्येकाला तेवढाच खर्च येईल ना बांधण्यात, छत्तीस लोकांना बांधायचं तेवढाच खर्च होईल. पण याऐवजी एफ एस आय वाढवून जर ते छत्तीसच्या ऐवजी जर बहात्तर झाले तर काही छत्तीस लोक त्या बिल्डर लोकांना विकून तो मनी जनरेट त्यांना पण करता येईल, आम्हाला पण तो त्याचा फायदा होईल, एम I D सीला पण फायदा होईल. हे सगळ्यांच्याच हिताचं आहे लवकर करणं.
नमस्कार साहेब, माझं नाव कृष्णा राऊत, मी स्थानिक रहिवासी आहे एम I D सीतला. साधारण इकडं एम I D सीला एक पस्तीस ते चाळीस वर्ष झालेली आहे. जेवढ्या इकडच्या ज्या काही सदनिका आहेत त्या पस्तीस ते चाळीस वर्षामधल्या आहेत आणि त्यामधील जी काय एक पिढी आहे ती आता ऑलरेडी गेलेली आहे आणि जी नवीन पिढी आहे ती दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झालेली आहे. साधारण आता जे घरात असणारे जे वयस्कर वृद्ध व्यक्ती आहेत, जर आज त्यांची सदनिका ज्या सदनिकेमध्ये ते राहत आहेत तर त्या सदनिकेमधले जे काही रहिवासी आहेत ते सिनियर सिटीजन आहेत मोस्ट ऑफ. तर ती सदनिका जर रिडेव्हलप करायची म्हटली तर आजच्या घडीला त्यांच्याकडे तेवढी पुंजी नाही आहे, कारण हे सगळे रिटायर पर्सन आहेत. तर आज जर ती बिल्डिंग जर रिडेव्हलप करायला घेतलं तर शासनाला माझी एक विनंती आहे की त्यांनी वाढीव स्वरूपाचा टेनामेंटशिप म्हणजे मेंबर वाढीवचा प्रस्ताव हा स्थानिक रहिवाशांना मान्य करून देण्यात यावा, ही माझी शासनाला विनंती आहे की जेणेकरून तिथल्या बिल्डिंगीचं पण डेव्हलपमेंट होईल आणि सिनियर सिटीजन आहेत त्यांना पण दिलासा मिळेल की बाबा त्यांचं त्यांना एक नवीन स्वरूपाचं घर मिळेल आणि त्या कारणी इथल्या ज्या काही सदनिका आहेत ज्या जुन्या झालेल्या आहेत त्या पण रिडेव्हलप होतील की ज्याच्यामध्ये शासनाचा पण रेव्हेन्यू हा वाढेल. जे रिॲक्टरचे जे काही ब्लास्ट झाले त्या रिॲक्टरच्या ब्लास्टमध्ये ज्या सर्व्हिस रोडला ज्या कंपन्या आहेत आणि तिथल्या ज्या काही सदनिका आहेत तर त्या सदनिका देखील आणि इतर जे मिलापनगर, सुदामनगर, सुदर्शन नगरच्या ज्या सदनिका आहेत त्यांचे जे काही बेस आहेत ना ते ब्लास्टमुळे बेस हललेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर सदनिकेमध्ये जाऊन जर पाहणी केलीत तर तुम्हाला साधारण असं दिसून येईल की अक्षरशः सिलिंग जे आहेत ना ते सिलिंग अक्षरशः फुटत आलेले आहेत, बीम फुटत आलेले आहेत, सिलिंग गळत आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही स्टील आहे ते अक्षरशः गंजून गेलेलं आहे. त्यामुळे स्थानिक लोक हे असे होतात की सदनिकाधारक की तो घाबरतो की घरामध्ये किती खर्च करावा.
या सर्व प्रकाराची तांत्रिक बाजू जाणून घेण्यासाठी जनवाणीने सुनील भिरुड यांच्याशी संपर्क साधला. सुनील भिरुड हे पेशाने आर्किटेक्ट असून dombivli M I D सीमधील बहुतांशी सोसायटींचे स्ट्रक्चरल ऑडिटचे काम ते बघतात.
साधारणतः ब्याण्णव ते पंच्याण्णव या काळात dombivli निवासी विभागात टप्प्याटप्प्याने इमारती बांधणी सुरू झाली. मात्र या काळात कल्याण आणि मुंब्रा येथील जी चांगली वाळू होती ती मिळणे बंद झाले होते. मग येथील बहुतांशी बांधकाम व्यावसायिकांनी उलवा येथील वाळू बांधकामांना वापरली. या वाळूत खाडीतील शिंपल्यांचे तुकडे सुद्धा होते, ते नीट चाळून घेतले गेले नाहीत. त्यामुळे बांधकामे निकृष्ट दर्जाची झाली. ज्यांनी त्या काळी गुजरातची वाळू वापरली त्यांची बांधकामे व्यवस्थित आहेत. जे रासायनिक कंपन्यांचे स्फोट झाले त्याचा परिणाम नक्कीच येथील इमारतींच्या ढाच्यावर झालेला आहे. शिवाय रासायनिक प्रदूषणाचा फटका देखील जाणवत असल्याचा दुजोरा भिरुड यांनी दिला. त्या काळी जे काँक्रिटीकरण झाले ते पंधरा एम एमचे होते, ते दीर्घकाळ प्लास्टर टिकून ठेवत नाही. यासाठी वीस एम एमचे कॉन्क्रीट झाले पाहिजे, जे आज केले जाते, असेही भिरुड म्हणाले. एम I D C विभागाची भूमिका आहे की जर मेंबर संख्या वाढवली तर वाढीव वस्तीला रहिवाशांना सुविधा देणे त्यांना शक्य होणार नाही. उदाहरणार्थ पाणी, शिवाय नाले, रस्ते इत्यादी नागरिक सुविधांवर ताण येईल म्हणून शासनाचा याला विरोध आहे, असेही भिरुड यांनी सांगितले.
सध्या एम I D C रहिवाशांची अवस्था आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी झालेली आहे. एम I D C म्हणतं पुनर्विकास नाही, पुनर्बांधणी करा आणि पुनर्बांधणी करण्यासाठी महागाईच्या या जमान्यात नागरिकांकडे पैसे नाहीत. ट्रान्सफर फीच्या खाली भरमसाठ पैसे लुबाडणाऱ्या एम I D सीने गेल्या तीस वर्षात साध्या रस्त्यांची दुरावस्था सुद्धा दूर केली नाही. ती दुरावस्था दूर करण्यासाठी एम एम आर डी एला नियोजन करावे लागले. आता एम I D सीतील रस्ते एकदम चकाचक झाले आहेत, मात्र सोसायट्यांच्या आतली दुरवस्था शिगेला पोचली आहे. एम I D C आणि महाराष्ट्र शासन याबाबत कोणता धोरणात्मक निर्णय घेतात याकडे आता dombivli निवासी विभागातील रहिवाशांचे लक्ष लागले आहे.